जे भारतीय जनता पार्टी जे दोन्ही उमेदवार जे आहात ते आयज फॉर्म भरतात आम्ही सगळे हा आयलेले असा आणि पार्टीच्या वतीन हा प्रभारी म्हणून मतदारसंघाचे मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे असा आणि सगळे असुका नमस्कार आय आम्ही हजर सगळे जमलेले आसा आमचे कार्यकर्ते तसेच आमच्या म्युन्सिपाल्टीचेॅरपर्सन आम्हा चॅअरपर्सन चार कौन्सिलर तसेच आमचे सरपंच पंच आम्ही सगळे हा तसेच पार्टीचे आज हंगर हे गेले असा आई सर आम्ही गेले आहातोर्शे आणि धारगळे हे दोन्ही उमेदवार आज सर आम्ही फॉर्म भरपूर गेलेले असा आई ऑलरेडी ह्यांना डिक्लेअर केलेले काल आम्ही श्रीफळ भगवती भगवतीकडे काल आशीर्वाद घेतलो भगवतीचा ते आज आम्ही श्री फॉर्म फॉर्म भरपाक आयज आणि आयज हे दोन्ही उमेदवार फॉर्म भरून आमची सगळ्या कार्यकर्त्यांची आमची घर गर घरा वचन आम्ही की आमचे दोन्ही उमेदवार जे लढाडीचे उमेदवार असा ते दोन्ही उमेदवारां बऱ्या हेतून आम्ही बरघोज मतांनी त्यांना yes. निवडून हाडटले येस नू सांग भगवती हे करून नमस्कार करून आज आम्ही खारग मतदारसंघातून हा आज भाजपा पुरस्कार म्हणून उमेदवार म्हणून आज फॉर्म भरला सगळ्यांच्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यात हा प्रचंड बहुमते विजय जातो ही आचार धरून आपण तर नमस्कार हा राबा कवळी हा पोरसे झेडपी मतदारसंघातल्या माझी उमेदवारी आयुक्त माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याक आय झ झेडपी आमच्या सिनियर लिडर्सांनी पुढे काढलेलो असा खरं म्हणजे म्हजे खाती ही सगळ्यांत व्हडली गजाल आसा आयज माझे सहकारी आसा सहकारी जितले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आसात त्या कार्यकर्त्यांच्या जोराचेर आयज हांव फुडें सरलेलो असा आणि त्या कार्यकर्त्यांच्या जोराचेरच हांव प्रचंड मौल मताधिक्यान विजयी जातलो अशी माझा खात्री असा आणि सगळ्या देवाकडे विनंती असा ती प्रार्थना असा की तांणी आमच्या लक्ष दोड